नमस्कार, आज आपण बनवणार आहे कोबीपासून छान असे कोबीचे मंचुरियन आपण ट्राय करणार आहे. आपण ही रेसिपी आज मी तुमच्यासोबत नक्की शेअर करेन. तर कोबी घेतलेला आहे छान असा, आता आपण तो कोबी जो आहे किसून घेऊया. कोबी छान असा बारीक आपण किसून घेतलेला आहे. आता त्यातले मस्त असं पाणी काढून आपण कोरडं कोरडं करून घेऊया. छान आता आपण याचं जे आहे पाणी हा कोबी जो आहे मोकळा करून घेऊया. अशा प्रकारे तुम्ही हा जो कोबी आहे छान असा सुका करून घ्यायचा, तर थोडंसंही पाणी नाही ठेवायचं. आपण जे ड्राय मंचुरियन करणार आहे त्यासाठी कोबी छान किसून असं सुक्का त्यातलं पाणी हे करून घेतलं आहे. आता आपण त्यामध्ये एक 2 चमचे मैदा, 2 ते 3 चमचे मैदा ॲड करायचा थोडासा. नंतर मग एक 3 चमचे तांदळाचे पीठ, आले लसूणची पेस्ट, चवीनुसार लाल तिखट घालायचं. तुम्ही तुमच्या आवश्यकतेनुसार तिखट जे आहे करू शकता, लहान मुलांसाठीही देऊ शकता तिखट आवश्यकते. चवीनुसार मीठ घालायचे. टोमॅटो केचप असेल तर तुम्ही टोमॅटो केचप जो आहे असा त्यामध्ये 1-2 3 चमचे ॲड करूया आणि छान असं हे जे मिश्रण आहे आपण मिक्स करून घेऊया. थोडासा आपण त्यामध्ये रेड कलरचा फूड कलर जो आहे फूड कलर आपण त्यामध्ये आता थोडा घालायचा. छान आता आपण मिक्स करून घेऊया. थोडे थोडे पाणी घालून आपण हे जे मिश्रण आहे छान असं एकजीव करून घेऊया. आपलं पीठ जे आहे हे मिश्रण छान मुरलेलं आहे. याचे आपण मस्त मीडियम साईजचे असे भज्याच्या आकाराचे मंचुरियन जे आहे छान असे काढून घेऊ. छान तेल जे आहे आपलं कडक तापलेलं आहे. मस्त छोटे छोटे आपण हव्या त्या आकाराचे छान असे मंचुरियन काढून घेऊया.
छान क्रिस्पी असे तयार आहे आपले ड्राय कोबी बॉल मंचुरियन. ते तुम्ही टोमॅटो केचपसोबत छान असं सर्व करून खाऊ शकता. जर याची रेसिपी मी नक्की तुमच्यासोबत शेअर करेन. हा व्हिडिओ जर आवडला तर आमच्या Indu's Gavran Tadka या यूट्यूब चॅनलला अवश्य भेट द्या आणि आमच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.